हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma आपल्या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण साडीचा कापड वापरून अगदी वेगळ्या पद्धतीची बाही कशी करायची हे बघणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे बघा, जशी आपण नेहमी बाही कट करतो सेम त्याच पद्धतीने मी ही बाही कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या बाहीमध्ये काय चेंजेस करायचे हे बघायचं आहे. हे बघा, जसा आपला मापाचा ब्लाऊज होता सेम त्याच पद्धतीने आपण अस्तरची बाही कट करून घेतलेली होती. आता आपण हे मेन पीसवरती कसं कट करायचं हे बघूयात. तर हे बघा, हे आपला ब्लाऊज पीस आहे आणि याच्यामध्ये मी बाकीचे पार्ट्स काढलेले आहेत, फक्त हात काढायचेच बाकी आहेत. आणि ब्लाऊज पीस कट करताना इथे मी साडीचं थोडंसं कापड कट केलेलं होतं आणि इथे मी गळ्यासाठी क्रॉस कापड कट केलेलं होतं. आता आपलं जेवढं कापड आहे तेवढ्याच कापडामध्ये आपण घडी घालून घ्यायची आहे. आणि तुम्ही ब्लाऊज पीस व्यवस्थित बघितला असेल तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की आपला ब्लाऊज पीस नंतर थोडंसं प्लेन कापड आहे आणि त्यानंतर मग आपली साडी चालू होते. त्यामुळे मला थोडंसं एक्स्ट्राचं कापड कट करावं लागलं, कारण मध्ये जो प्लेन भाग आहे त्याचा आपण डिझाईनसाठी कुठेही वापर करणार नाही आहोत. आता आपण हा ब्लाऊज पीस व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण त्याच्यावरती ही बाही ठेवायची आहे. तर आता आपण या बाहीमध्ये काय चेंजेस करायचे हे बघूयात. तर हे बघा, ही बाही आपली 11 इंच आहे, तर आपण 11 इंचामधून 2.5 इंच कमी करणार आहोत, कारण पुढे आपण साडीच्या कापडाची वेगळी पट्टी लावणार आहोत, त्यामुळे आपण ब्लाऊज पीस कमी केलेला आहे. तर ब्लाऊज पीस जास्तीत जास्त 3 इंचापर्यंतच कमी करा, त्यापेक्षा जास्त कमी करू नका. आपण हे अस्तर कट केलेलं नाही, फक्त जेवढी आपण मार्किंग केलेली आहे तेवढीच मार्किंग केलेली पट्टी आपण फोल्ड केलेली आहे. आता आपण मार्किंग केलेलं अस्तरची बाही ब्लाऊज पीसवरती ठेवून ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, आता मी हे कट करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्या पुढे काय चेंजेस करायचे हे बघूयात. आपण मगाशी जी 2.5 इंचाची मार्किंग करून पट्टी फोल्ड केलेली होती ती पट्टी आता आपण कट करून घ्यायची आहे. आणि आपल्या ब्लाऊज पीसवरती पुढे जी वेगळ्या कलरची पट्टी होती ती सुद्धा पट्टी आपण कट करून घ्यायची आहे. ते बघा, आपल्या दोन्ही पट्ट्या कट करून झालेल्या आहेत आणि पुढे जी आपण कट केलेली पट्टी आहे ती अशा पद्धतीने लावायची आहे. तर आपले आता कटिंग तयार झालेलं आहे. आता आपण स्टिचिंग कशी करायची हे बघूयात. आपल्या बाहीला लावण्यासाठी आपल्याला एक छोटीशी पट्टी पाहिजे, तर ती पट्टी आपण अगोदर तर आपल्या बाहीला लावण्यासाठी आपल्याला एक छोटीशी पट्टी पाहिजे, तर ती पट्टी अगोदर आपण करून घेऊयात. तर ती पट्टी करण्यासाठी मी इथे 4 इंच बाय 2 इंच असं कापड घेतलेलं आहे. नंतर आपण त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे आणि शिलाई मारून झाल्यानंतर आपण सुईच्या मदतीने ती पलटी करून घ्यायची आहे. आजकाल स्लीव डिझाईनमध्ये किंवा बॅक नेक डिझाईनमध्ये खूप सारे प्रकार आलेले आहेत. आपण जरी रोज करायचं म्हटलं तरी आपले सगळे पॅटर्न करून होणार नाहीत, एवढे सारे पॅटर्न आहेत. त्यातून एखादा पॅटर्न तुम्हाला कठीण वाटत असेल किंवा कसा करायचा हे पाहिजे असेल तर मला कमेंट करा, नक्कीच मी तुमच्या कमेंटप्रमाणे त्याचा नक्कीच एक छानसा व्हिडिओ बनवेन.
तर हे बघा, आपली नाडी पलटी करून झालेली आहे आणि दोन्ही साईडून थोडेसे एक्स्ट्राचे धागे आपण कट केलेले आहेत. तर हे बघा, इथे मी खालच्या साईडून अस्तरवरती ब्लाऊज पीस जोडून घेतलेला आहे. आज आपण एक्स्ट्राची पट्टी जोडूयात. तर एक्स्ट्राची पट्टी जोडताना आपण जी आपली प्लेन बाजू होती ती आतमध्ये ठेवायची आहे, म्हणजेच ती आतल्या बाजूला जाईल अशा पद्धतीने ठेवायची आहे. आणि आता आपण त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. ही पट्टी जोडताना आपण सेंटरपर्यंत पट्टी जोडायची आहे. सेंटरपर्यंत आल्यानंतर आपण मगाशी जी पट्टी तयार केलेली होती ती पट्टी अशा पद्धतीने इथे ठेवायची आहे आणि पुन्हा आपण शिलाई मारायची आहे. नेमकी सेंटरची इथे पट्टी ठेवली आणि मुलगा मध्ये आला. काम करत असताना लहान मुलं असल्यानंतर असेच मध्ये मध्ये करतात, तरीसुद्धा आपल्याला त्यांना बघत बघत अशी कामं करावी लागतात. तुम्ही माझे जर नेहमी व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तो असं मध्ये मध्ये करताना बघितला असेलच. हे बघा, आता आपली पूर्ण पट्टी जोडून झालेली आहे. आता आपण याच्यावरती दाब शिलाई देऊयात. तर दाब शिलाई देताना जी शिलाई मारलेली बाजू आहे ती या अस्तरच्या साईडला टाकायची आहे आणि दाब शिलाई द्यायला सुरुवात करायची आहे. आणि आपण सेंटरला आल्यानंतर जी आपण मध्ये छोटीशी पट्टी लावलेली होती ती पट्टी आपण येलो साईडला ठेवायची आहे आणि दाब शिलाई तशीच पुढे कंटिन्यू करायची आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल या कापडाचे धागे वगैरे जास्त निघतात तर तुम्ही त्या पट्टीवरती ओव्हरलॉक वगैरे करून घेतलं तरी चालेल. तर आता आपली दाब शिलाई मारून झाल्यानंतर ही बाही आपण सरळ करायची आहे. आणि सरळ केल्यानंतर आपण जे साडीचं एक्स्ट्राचं कापड लावलं होतं त्या कापडाच्या अशा पद्धतीने चुन्या घ्यायच्या आहेत आणि आपण त्याच्यावरती ती छोटी पट्टी लावली होती ती छोटी पट्टी अशा पद्धतीने डबल फोल्ड करायची आहे आणि आपण त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. मी दर मंगळवारी शुक्रवारी असे शिलाई रिलेटेड व्हिडिओ बनवत असते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, तुम्ही जर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा, कारण मी तुमच्यासाठी मार्केटमध्ये एखादा नवीन प्रकार आला तर सगळ्यात अगोदर दाखवत असते. तसंच तो पॅटर्न बनवताना काय चूक होऊ शकते, ती परफेक्ट फिनिशिंगमध्ये कशी बनवायची ह्या सगळ्या गोष्टी सांगत असते. तसेच परफेक्ट फिनिशिंगमध्ये ब्लाऊज कसं शिवायचा, त्याचे रेट कसे ठरवायचे हे सुद्धा सांगत असते. त्यामुळे तुम्हाला जर स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. मी याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडची सुद्धा बाही तयार करून घेतलेले आहे. आता आपण ह्याच्यावरती साईडून शिलाई मारून घेऊयात. तर शिलाई मारून झाल्यानंतर आपण एक्स्ट्राचं काही कापड असेल ते व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. मग आपली बाही तयार आहे. तर आपण हे बघितलीत ना, अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये करू शकतो आणि याचीच प्राईस तुम्ही 50 रुपये वाढवू शकता. ती बाही आपण कशा पद्धतीने केली हे तुम्हाला समजलं का, किंवा माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला आवडली की नाही हेही मला कमेंट करून नक्की सांगा.
त्यानंतर आपण दंडघराचे माप टाकायचे आहे आणि एक्स्ट्राचं काही कापड असेल ते अशा पद्धतीने कट करायचं आहे आणि आपली बाही व्यवस्थित अशी लेवलमध्ये करून घ्यायची आहे. तर आता आपली बाही जोडण्यासाठी परफेक्ट फिनिशिंगमध्ये तयार आहे. तर तुम्हाला हे कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला अजून शिलाई रिलेटेड कोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.